नमो शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. बघा या तालुक्यामध्ये आता यादी जाहीर. तर बघा नमस्कार मित्रांनो, बघा आता तुम्हाला शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. आता बातमी बघा, महाराष्ट्रातील तालुक्यापैकी आता सगळ्या शेतकऱ्यांची यादी जाहीर झाली आहे. तर बघा आता तुम्हाला महाराष्ट्रातील एवढ्या तालुक्याची यादी जाहीर झाली आहे. तर बघा तुमचा तालुका कोणता आहे आणि बघा आता बीड जिल्हाही मुक्त झाला आहे. तर बघा आता त्या जिल्ह्यामध्येही पैसे मिळाले, लाभार्थ्यांना तीन हजार रुपये पूर्णपणे मिळाले. तर बघा आता तुम्हाला किती तालुक्यामध्ये पैसे मिळणार आहात, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. बघा शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ लक्ष देऊनही ऐका, कारण जर तुम्ही लक्ष देऊन हा व्हिडिओ नाही ऐकला तर तुम्हाला कदाचित तुमचा तालुका कळणार नाही. तर हा व्हिडिओ पूर्णपणे लक्ष देऊन ऐका. अशी बघा आता शेतकऱ्यांनो तुम्हाला कोणत्या तालुक्यापैकी किती तालुक्यांना आता पैसे मिळणार आहात, तर बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा शेतकरी मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांना एक शंका निर्माण झाली आहे की बघा त्यांना दोन हजार रुपयेऐवजी तीन हजार रुपये हप्ता मिळणार की दोन हजार रुपये मिळणार, तर त्यांच्या सहाव्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे. तर बघा तुम्हाला आता पूर्णपणे हप्ता मिळणार. तर बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की किती तालुक्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार आहेत आणि किती तालुक्यामध्ये तुम्हाला यादी जाहीर झाली आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघत आहे. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा गोंदिया जिल्ह्यामध्ये किती तालुक्यांची यादी जाहीर झाली आहे. बघा सर्वप्रथम गोंदिया हा तालुका, तर बघा अर्जुनी, मेरगाव आणि आमसगाव, सडक, अर्जुनी आणि सलकसा, गोरेगाव, तरोडा आणि देवरी. बघा याही तालुक्यांनी पैसे पडण्यास शेतकऱ्यांना सकाळपासून सुरुवात होत आहे. तर बघा तुम्हालाही पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा या ज्या तालुक्यामध्ये हे लाभार्थी जर असेल तर त्यांनी आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. तर बघा दुसरा आहे जिल्हा भंडारी. या भंडारी जिल्ह्यामध्ये बघा सर्वप्रथम भंडारी तालुका, बघा दुसरा साकोली, तमसूर, पवनी, महाडी, लाखुनी आणि लाखोदूर हे तालुके आहेत, यांनाही सकाळपासून मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा अमरावती विभागमध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये किती तालुक्यांची यादी जाहीर झाली आहे. तर बघा सर्वप्रथम यवतमाळ, बाबुळगाव, नेर, दारव्हा, डिग्रस, बघा पुसद, कळमनुरी, राळेगाव, घाटंजी, पांढरकवडा, केळापूर आणि माळेगाव आणि बघा वणी, महागाव, उमरखेड आणि झरणी आणि जामणी अशा तालुक्यामध्येही सकाळपासून तालुक्यातनी पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर बघा अमरावती मुख्यालय याही बघा धारणीमध्ये किती तालुक्यामध्ये पैसे जमा होत आहेत तर तेही बघणार आहोत. तर बघा तर बघा सर्वप्रथम तालुका आहे मेळघाट, चिलक चिखलदरा, अचलपूर, चांदूर, बाजील आणि मोर्शी, वरुड, अंचरगाव, खेडेश्वर, चांदूर रेल्वे आणि धामणगाव रेल्वे. बघा इतके तालुक्यात यांनाही पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता दुसऱ्या जिल्ह्यामध्ये किती तालुक्यांना मिळणार आहे तर बघा पुढे. तर बघा पुढे बुलढाणा जिल्हा आहे. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये किती तालुक्यांना मिळणार आहे तर बघा सर्वप्रथम जिल्हा तालुका आहे खामनगाव, चिखली, संग्राम, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, बघा आता नांदुरा, बुलढाणा तालुका आणि मेहकूर, मातोळा आणि मालेगाव, लोणार, जळगाव, जामोद आणि शेगाव. बघा या तालुक्यांनाही पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तिसऱ्या जिल्ह्यामध्ये बघा अकोला जिल्ह्यामध्ये किती लाभार्थ्यांना मिळणार. बघा सर्वप्रथम तालुक्यात अकोला आहे. बघा दुसरा तेहारा, पातूर, बारजी, बाळापूर आणि मुर्जापूर या तालुक्यांनाही पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता वाशिम जिल्ह्यामध्ये किती मिळणार आहे तर बघा वाशिम जिल्ह्यामध्ये किती तालुक्यांना पैसे मिळणार आहेत तर बघा कारंजा, मरगजपीर, मालेगाव, रिसोड आणि मानोरा असे तालुक्यात यांनाही मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तर बघा धुळेमध्ये किती लाभार्थ्यांना या तालुक्याची यादी जाहीर झाली आहे. तर बघा पुढे तर पहिला तालुका आहे शिरपूर, साक्री आणि सिंदखेडा याही तालुक्यांना पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा आता चौथ्या नंबरचा औरंग विभागमध्ये बघा एकूण किती जणांना मिळणार आहे. तर बघा सर्वप्रथम तालुका आहे नांदेड आणि दुसरा पहा अर्धापूर, भोकर, बिलोरी, दगलूर, धर्मगाव, हदगाव, हिमालनगर, कंधार आणि किनवट, लोहार, माहूर, मुदखेड, मुखेड आणि नाणेगाव आणि खेरेगाव आणि उमरी असे तालुके आहेत यांनाही मिळण्यास सुरुवात होत आहे. तर आता बघा बीड जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम आहे बीड. बघा किल्ले धारूर, अंबाजोगाई, परळी, केज, आष्टी, गौराई, माजलगाव, पोटदा, शिरूर, कासर आणि वडवणी. बघा हे तालुक्यात. तर बघा पुढचा तालुका कोणता आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला कोणत्या तालुक्यामध्ये पैसे मिळणार आहेत तर लक्ष देऊ नका. बघा आता एवढे तुम्हाला जिल्ह्यापैकी तालुके सांगले तर बघा तुम्ही त्या तालुक्या असेल तर तुम्हाला पैसे मिळाले की नसेल तेही आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळा. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील एकूण टोटल जिल्ह्याची यादी जाहीर सांगली आहे. तर बघा आपण पुढेही सांगणार आहोत. तर बघा तुम्ही म्हणत असाल तर एवढे तालुके कसे काय, तर बघा पूर्ण महाराष्ट्रातले यादी जाहीर केलेली आहे. तर बघा पुढील तालुका कोणता आहे तर बघा लातूर जिल्ह्यामध्ये आता कोणते तालुके आहेत तर बघा सर्वप्रथम तालुका आहे लातूर, उदगीर, अहमदपूर, देवणी, शिरूर, अनंत, औसा, निलंगाव आणि रेणापूर आणि चाकूर असे तालुके आहेत यांनाही पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा परभणी जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम तालुका आहे परभणीच. बघा अंगाटखेडा, सोनेपेठ, पाथरी, मानंदगाव, सेलू, पूर्णा, पालम आणि जितूर असे तालुके आहेत. तर बघा आता औरंगाबाद जिल्ह्यामध्ये औरंगाबाद, खुल खुताबाद, सोयगाव, सिलोड, गंगापूर, कन्नड, फुलंब्री, पैठण आणि वंजापूर असे तालुके आहेत. तर बघा आता दुसरा उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये तुम्हाला किती लाभार्थ्यांना कोणते तालुके यादी जाहीर झाली. बघा आता उस्मानाबादमध्ये सर्वप्रथम आहे उस्मानाबाद, तुळजापूर, उमरगाव, लोहार, कळंब, भूम, वाशी आणि पराडा असे तालुके आहेत. तर बघा आता जालनामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये आता किती तालुके आले बघा, आबड, भोकर, बदनापूर, घसनगी, परदूळ, मठा आणि सायबराबाद. बघा याही तालुक्यांना पैसे मिळण्यास सुरुवात होत आहेत. बघा तुम्ही या तालुक्यामध्ये असाल तर तेही कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. बघा आता बीड जिल्ह्याचे पैसे मिळण्यास सुरुवात होत आहेत, तर बघा तुमचेही मिळतील. तर बघा आता पुढचा जिल्हा कोणता आहे बघा हिंगोली. या हिंगोलीमध्ये बघा आता सर्वप्रथम हिंगोली बघा औंढानाथ, आता सेंदनगाव, कळमनुरी आणि बसमत असे तालुक्यांनाही पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा लाभार्थ्यांनो तुम्हाला पूर्णपणे आपण महाराष्ट्राची यादी जाहीर केली आहे. तर बघा ज्यांना माहीत कळलं नसेल तर पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे. तर बघा तुम्हाला पैसे मिळण्यास सुरुवात होत आहेत. बरं बघा आता तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगलंच होतं की बघा तुम्हाला वीस तारखेच्या आत पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर फायनल तारीख वीस तारीख आहे. तर बघा आपण व्हिडिओ बाकीचे जिल्ह्याची यादी दिली आहे तर तेही पूर्णपणे बघू शकता, व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. तर बघा ज्याच्या काही समस्या असेल तर तेही आपल्या कळवा आणि ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.